राज्यातील काही भागात आज सकाळपासून हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या सरी पडत आहेत, तर बहुतांश भागात ढगाळ वातावरण होते. हवामान विभागाने उद्यापासून राज्याच्या अनेक भागात पावसाची उघडीप राहण्याचा अंदाज दिला आहे. आज कोकण, मध्य महाराष्ट्राचा घाटमाथा तसेच नगर, नाशिक, धुळे, जळगाव जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट आहे. तर मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड तसेच विदर्भातील अमरावती, वर्धा, नागपूर, चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यातही काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिलाय. उद्या रायगड आणि पुणे तसेच अमरावती आणि यवतमाळ तसेच वर्धा जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. तसेच नगर, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातही काही ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. राज्याच्या इतर भागात मात्र पावसाची उघडीप राहण्याचा अंदाज आहे. शनिवारपासून विदर्भात मात्र पावसाचा जोर वाढण्याचा अंदाज आहे. विदर्भातील सर्वच जिल्ह्यांमध्ये शनिवार, रविवार आणि सोमवारी काही भागात जोरदार पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. तर या तीन दिवसांमध्ये कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात पावसाची उघडीप राहण्याचा अंदाज हवामान विभागाने वर्तविला आहे.